प्रवासाच्या बहाण्याने कारमध्ये बसवून कारचालकास मारहाण करत त्याचा खून करण्याच्या सराईत आंतरजिल्हा टोळीचा मुसक्या आवळल्या. स्थानिक गुन्हे शाखा व Alephata पोलीस स्टेशन पुणे ग्रामीणची कारवाई. Alephata पोलीस स्टेशन येथे मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी अंकुश राजेश गायकवाड, वयवर्ष तीस, राहणार निधी अपार्टमेंट, जेल रोड, नाशिक, तालुका जिल्हा नाशिक यांचे वडील राजेश बाबूराव गायकवाड, वयवर्ष छप्पन्न, व्यवसाय चालक, हे सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथून त्यांच्या ताब्यातील Ertiga car number M H पंधरा जे डी एकावन्न त्र्याण्णव ही घेऊन पुणे येथे गेले होते. रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास राजेश गायकवाड यांच्या फोनवरून फिर्यादी यांच्या आईच्या फोनवर फोन आला की राजेश गायकवाड यांचा फोन पुणे नाशिक हायवेलगत संतवाडी रोडजवळ मिळाला असून फोन समाधान हॉटेल येथे आहे. या माहितीच्या आधारे फिर्यादी व कुटुंबीय हे Alephata येथे आले. राजेश गायकवाड यांचा शोध घेतला, ते मिळून न आल्याने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मानव मिसिंग गुन्हा दाखल केला. त्यानंतर सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास संतवाडी परिसरात राजेश बाबूराव गायकवाड, वयवर्ष छप्पन्न, यांचा मृतदेह मिळून आला. त्यांचे दोन्ही हात पाठीमागे बांधलेले होते. सदर परिस्थितीवरून अनोळखी व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा नोंदविण्यात आला. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना केल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश चिळीमकर यांनी पथकास सूचना करून C C T V footage, आसपासच्या साक्षीदारांकडे तपास करण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे नाशिक ते पुणे लेन लगतचे हॉटेलच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये मयत राजेश गायकवाड यांच्याकडील इर्टिगा कार ही विरुद्ध दिशेने येऊन मृतदेह मिळून आला त्या ठिकाणी गेली व पुन्हा मागे Alephata बाजूकडे जाऊन माळशेज घाटाकडे गेली होती. दरम्यान इर्टिगा कार ही कसारा घाटात मिळून आल्याने सदरचे आरोपी हे नाशिक परिसरातील असावेत असा संशय बळावल्याने पथकाने त्या परिसरातील गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळवली. सदर गुन्ह्यातील फुटेजमधील व्यक्ती युवराज मोहन शिंदे, राहणार सातपूर, जिल्हा नाशिक व विशाल आनंद चव्हाण, राहणार गंगापूर कॉलेज रोड, नाशिक हे असून त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार माळशेज घाटाजवळ सापळा रचून दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आरोपी विशाल आनंदा चव्हाण, वयवर्ष बावीस, राहणार गंगापूर रोड, नाशिक, विजय मयूर विजय सोळसे, वयवर्ष तेवीस, गंगापूर रोड, नाशिक, ऋतुराज विजय सोनवणे, वयवर्ष एकवीस, राहणार गंगापूर रोड, नाशिक अशी असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी नाशिकला जाण्यासाठी प्रवासी म्हणून कारमध्ये बसले आणि आळेफाट्याजवळ राजेश गायकवाड यांच्या कारमध्येच गळा आवळून खून करून त्यांचा मृतदेह टाकून निघून गेले असल्याचे सांगितले.
सदरचे आरोपी हे सराईत असून त्यांच्यावर मालमत्ता चोरी व शरीराविरुद्धचे चार गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींना माननीय न्यायालयात हजर केले असता सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली असून पुढील तपास Alephata पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हा शाखा करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, पुणे ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शेमकर, Alephata पोलीस स्टेशनचे सा पोलीस निरीक्षक दीप दिनेश तायडे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Kuldeep Sankpal, police sub inspector Amit Singh Patil, Alephata police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Panhalkar, police sub inspector Chandrashekhar Dumre, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर, Alephata पोलीस स्टेशनचे अंमलदार विनोद गायकवाड, अमित माळुंजे, सचिन कोबल, गणेश जगताप, ओमकार कुणे यांनी केले आहे.